हाय गाईज, नमस्ते. तर आज आम्ही चाललोय हमरापूरला. तिकडे आम्ही गणपती बाप्पा घ्यायला चाललोय. चला जाऊया मग गणपती बाप्पा आणायला. आम्ही पोहोचलो हमरापूरला. इकडे सोमच मस्त गणपती आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकतात बाहेर. हे बघा, हे बघा.
आपण आता विंडो ओपन करू. ओके सर, म्हणजे सुंदर आपल्याला मूर्ती दिसतील.
हा. ते बघा मूर्ती, ते बघा.
Yes.
आपण एकदा हमरापूरला आलो ना, ते बघा. हा, अजून भरपूर लोक घ्यायला आलेत. अजून भरपूर लोक आहेत. त्यांचा लालबागचा राजा. तिकडे आम्ही गणपती आल्यानंतर जायचो, पण आता नाही जायचं. माझ्या टी शर्टवर बघा कोण आहे.
सार्थचा टी शर्ट म्हणजे मम्माने गणपती बाप्पा बनवला आहे. खूप सुंदर असं काढलं आहे.
पण कुठला ते आमिष ठेवला असा तो तुम्हाला न्यायला लागला. आता गाडीत भरायचं नवघर आपल्या इथं कोळीवाडा तिथं टेम्पो.
बघ रे सार, चॉईस कर. 1 2 3 कुठला पाहिजे बघ व्यवस्थित.
1 2.
बाप्पा रे बाप्पा, गणपती बाप्पा, सुंदर माझा मोरया, उंदीर मामावर बसून आला, बाप्पाला हात जोडूया. बाप्पा रे बाप्पा, गणपती बाप्पा, सुंदर माझा मोरया, उंदीर मामावर बसून आला, बाप्पाला हात जोडूया. बलिराम बाबांकडे आलोय. खूप सुंदर बाप्पा आहेत, हे बघा.
तिकडे तिकडे सगळं दाखव.
दोन हे बघ, आता दिले त्यांनी. तुमचं नाही सगळं म्हणजे कसं आहे, हे नाही.